नमस्कार, Sankalp चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपले सण आणि प्रत्येक सणाची कहाणी यांना आपल्या संस्कृतीत खूप महत्त्व आहे. आपल्या मुलांना हे नक्की समजावून सांगा. संपूर्ण चातुर्मासात कोणत्याही सणाची कहाणी वाचण्यापूर्वी गणपती बाप्पाची कहाणी वाचावी. म्हणूनच कहाणी संग्रहामध्ये आज मी श्री गणेशाच्या कहाणीने सुरुवात करणार आहे. संपूर्ण चातुर्मासमध्ये ही कहाणी तुम्ही आणि घरातले बालगोपाल सगळ्यांनी एकत्र बसून शक्य असल्यास वाचावी किंवा ऐकावी. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाची तळे, वेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा? श्रावणा चौथी घ्यावा. भाद्रपद चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशा पायलीचं पीठ कांडावं, 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे पाविजे चिंतिले लाविजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.